कामाच्या ठिकाणी किंवा घरात आपल्या डेस्कवर बसून तासानतास काम करताना मानेत किंवा पाठीत येणारी ती एक विशिष्ट कळ, ती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म.
सुरुवातीला आपण तिच्याकडे दुर्लक्ष करतो, पण हळूहळू ती आपल्या दिवसाचा एक भाग बनते.
बरोबर.
याच अनुभवाला आता एक नवीन आणि खरं सांगायचं तर जरा भीतीदायक नाव मिळालंय. बसणे हे नवीन धूम्रपान आहे.
हो.
आज आपल्याकडे जे काही साहित्य आहे त्यातून आपण हा विषय जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
हो, आणि हे वाक्य फक्त लक्ष वेधण्यासाठी नाहीये, यामागे गंभीर वैज्ञानिक पुरावे आहेत.
अच्छा.
ही फक्त थोडी मानदुखी किंवा कंबरदुखी नाहीये, तर हा आपल्या जीवनशैलीशी जोडलेला एक मोठा आरोग्य धोका आहे.
हम्म.
आपल्या स्रोतांमधून या समस्येची व्याप्ती किती मोठी आहे, त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात आणि सर्वात महत्त्वाचं, हो, यातून बाहेर पडण्यासाठी आपण व्यावहारिक पातळीवर काय करू शकतो हे अगदी स्पष्ट दिसतं.
त्यावरचे उपाय. बरोबर. कारण काम करणं सोडून द्या हा काही उपाय असू शकत नाही, की नाही?
अगदी.
त्यामुळे आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या धोक्यांना घाबरून न जाता त्यांना समजून घेणे. आपलं कामाचं टेबल, आपली खुर्ची कशी असावी, हो, आणि अगदी बसल्या जागी कोणते व्यायाम करता येतील, या सगळ्यावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत.
कोणत्या सवयी लावाव्यात, चला तर मग या समस्येच्या मुळाशी जाऊया.
सुरुवात काही आकड्यांपासून करूया जे खरंच डोळे उघडणारे आहेत.
हम्म.
आपल्याकडे इराणमध्ये झालेला एक अभ्यास आहे. त्यानुसार ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी त्यांच्या आठ तासांच्या शिफ्टपैकी सरासरी सहा पॉईंट एकोणतीस तास बसून असतात.
सहा तासांपेक्षा जास्त.
हो, म्हणजे दिवसाचा जवळपास ऐंशी टक्के वेळ. हे ऐकूनच धक्का बसतो.
आणि ही फक्त एका देशाची गोष्ट नाही, जगभर विशेषतः माहिती तंत्रज्ञान आणि कॉर्पोरेट क्षेत्रात हेच चित्र आहे.
हम्म. हम्म.
या कमी हालचालीच्या वर्तनाला वैज्ञानिक भाषेत सेडेंटरी बिहेवियर असं म्हणतात आणि त्याचे परिणाम आपण विचार करतो त्यापेक्षा खूपच गंभीर आहेत.
किती गंभीर?
जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ त्यांच्या मते अशा निष्क्रिय जीवनशैलीमुळे जगभरात दरवर्षी तब्बल बत्तीस लाख लोकांचा अकाली मृत्यू होतो.
एक मिनिट, काय? बत्तीस लाख?
हो.
हा आकडा खूप मोठा आहे. म्हणजे बसण्यामुळे फक्त शरीर आखडत नाही, तर आयुष्य कमी होते?
अगदी तसंच. कारण ही जीवनशैली हृदयरोग, टाईप टू मधुमेह, लठ्ठपणा आणि काही प्रकारचे कर्करोग यांसारख्या आजारांना थेट आमंत्रण देते.
हे तर दीर्घकाळ चालणारे परिणाम झाले.
बरोबर. पण काही परिणाम तर आपल्याला रोजच्या रोज जाणवतात, ज्याकडे आपण अम, सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो.
तुम्ही त्याच इराणी अभ्यासाबद्दल बोलत आहात का?
हो.
त्यातले आकडे तर अजूनच थेट आहेत.
अभ्यासात सहभागी झालेल्यांपैकी त्रेपन्न पॉईंट पाच टक्के लोकांना मानेच्या दुखण्याचा त्रास होता.
म्हणजे अर्ध्याहून जास्त.
हो, आणि त्रेपन्न पॉईंट दोन टक्के लोकांना कंबरदुखी होती आणि एक्कावन्न पॉईंट सहा टक्के लोकांना खांदेदुखी. हे आकडे जवळजवळ सारखेच आहेत.
म्हणजे शरीराच्या वरच्या भागावर सतत एक प्रकारचा ताण असतो.
बरोबर.
इतकंच नाही, त्याच गटापैकी त्र्याहत्तर पॉईंट सहा टक्के लोकांना कामाच्या दिवसात प्रचंड थकवा जाणवत होता.
हा शारीरिक थकवा नसेल, नाही का?
नाही, हा मानसिक थकवा आहे. आणि सहा पॉईंट तीन टक्के लोकांना उच्च रक्तदाबाचा त्रास होता. हे सगळे धोक्याचे इशारे आहेत.
हम्म.
आणि याला जोडून एक नवीन संकल्पना समोर आली आहे, जी विशेषतः आपल्या मोबाईल आणि लॅपटॉपच्या वापरामुळे जन्माला आली आहे. Text neck syndrome.
Text neck हे नाव मग ऐकलं आहे, पण हे नेमकं काय आहे? म्हणजे मेसेज टाईप करताना मान दुखते एवढंच का?
त्याहून खूप जास्त आहे. आपलं डोकं साधारणपणे दहा ते बारा पाऊंड म्हणजे अंदाजे साडेचार ते साडेपाच किलो वजनाचं असतं.
ठीक आहे.
जेव्हा आपण ताठ बसतो तेव्हा आपली मान आणि पाठीचा कणा हे वजन सहज पेलतात. पण गंमत पुढे आहे.
हम्म.
जेव्हा आपण मोबाईल पाहण्यासाठी मान फक्त पंधरा अंश पुढे झुकवतो, तेव्हा आपल्या मानेवर येणारा दाब वाढून तो सत्तावीस पाऊंड म्हणजे जवळपास बारा किलो इतका होतो.
थांबा, काय? फक्त थोडंसं झुकल्याने वजन दुप्पट होतं?
दुपटीपेक्षा जास्त.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण जेव्हा फक्त मोबाईल बघत असतो तेव्हा आपल्या मानेवर अक्षरशः एका लहान मुलाचं वजन असतं.
तुम्ही बरोबर पकडलंय. आणि हे तर काहीच नाही. जर आपण साठ अंश मान झुकवली, जे अनेक जण आरामात करतात, तर हा दाब साठ पाऊंड म्हणजे तब्बल सत्तावीस किलो इतका वाढतो.
हो. सत्तावीस किलो?
हो. आता कल्पना करा, तुमच्या मानेवर दिवसभर एक आठ वर्षांचं मूल बसलेलं आहे. काय अवस्था होईल?
ही कल्पनाच किती भयानक आहे. म्हणजे हे स्नायू किती ताणले जात असतील?
खूप गंभीर. हा प्रचंड दाब स्नायूंना सतत ताणून ठेवतो, ज्यामुळे त्यात गाठी तयार होतात, वेदना सुरू होतात आणि काही वेळा पाठीच्या कण्यातील दोन मणक्यांमधली चकतीवर दाब येऊन ती सरकते आणि नसेवर दाब येतो, ज्याला आपण पिंच्ड नर्व्ह म्हणतो.
काय होतं? अच्छा.
यामुळे हातापायांना मुंग्या येणे, ते बधीर होणे किंवा तीव्र वेदना होणे यांसारखी लक्षणं दिसू लागतात.
हे आकडे आणि टेक्स्ट नेकची कल्पना ऐकून खरंच भीती वाटते. अनेकांना वाटत असेल की आता काय, कामच सोडून द्यायचं का? पण ते शक्य नाही.
नाही.
मग यातून बाहेर पडण्याचा व्यावहारिक मार्ग काय? सुरुवात कुठून करायची? आपल्या खुर्चीपासून की आपल्या सवयींपासून?
सुरुवात दोन्हीपासून एकाच वेळी करायला हवी. यालाच अर्गोनॉमिक्स म्हणतात.
अर्गोनॉमिक्स.
हो, म्हणजे आपलं कामाचं वातावरण आपल्या शरीरासाठी सोयीचं आणि सुरक्षित बनवणं. नॅशनल इन्स्टिट्यूट्स ऑफ हेल्थ म्हणजे एन I एचने यासाठी काही सोप्या मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत.
सुरुवात खुर्चीपासून करूया का? कारण सगळ्यात जास्त वेळ आपण तिच्यावरच बसतो.
नक्कीच.
महागडी अर्गोनॉमिक खुर्ची घेणं गरजेचं आहे का?
अजिबात नाही. तुमची साधी खुर्चीसुद्धा काही बदलांनी अर्गोनॉमिक बनवता येते. महत्वाचे तीन नियम आहेत.
सांगा.
एक, तुमचे पाय जमिनीवर पूर्णपणे सपाट टेकले पाहिजेत आणि गुडघे नव्वद अंशाच्या कोनात असावेत.
दोन, तुमच्या कमरेच्या खालच्या भागाला, म्हणजे जिथे पाठीला नैसर्गिक बाक असतो, तिथे चांगला आधार मिळायला हवा.
त्यासाठी काय करता येईल?
तुम्ही एखादी छोटी उशी किंवा टावलची गुंडाळी वापरू शकता. हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे.
अच्छा.
आणि तीन, खुर्चीची उंची अशी असावी की तुमचे हात डेस्कवर ठेवल्यावर कोपर नव्वद अंशाच्या कोणात राहतील.
ठीक आहे, खुर्चीचं समजलं. पण मॉनिटरचं काय? लॅपटॉपवर काम करणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि त्यांची स्क्रीन खूप खाली असते.
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. कॉम्प्युटरचा मॉनिटर तुमच्यापासून किमान एक हात लांब असावा आणि स्क्रीनचा सर्वात वरचा भाग, तो तुमच्या डोळ्यांच्या पातळीवर किंवा किंचित खाली असावा.
हो.
यामुळे तुमची मान नैसर्गिक स्थितीत राहते, ती पुढे झुकत नाही.
म्हणजे लॅपटॉपसाठी स्टँड वापरायला हवा.
हो, किंवा काही जाड पुस्तकं वापरून त्याची उंची वाढवू शकता आणि एक वेगळा कीबोर्ड आणि माऊस वापरू शकता.
कीबोर्ड आणि माऊसबद्दल तुम्ही उल्लेख केलाच. टायपिंग करताना मनगटं दुखतात ही अनेकांची तक्रार असते.
हो, कारण आपण मनगटं वाकवून टायपिंग करतो. कीबोर्ड आणि माऊस तुमच्या कोपऱ्याच्या उंचीवर असावेत.
म्हणजे?
हात एका सरळ रेषेत आहेत. याला न्यूट्रल रिस्ट पॉश्चर म्हणतात. यामुळे मनगटाच्या नसांवर आणि स्नायूंवर येणारा ताण खूप कमी होतो.
हे सगळं ऐकायला खूप चांगलं वाटतंय. म्हणजे आपण एकदा का आपलं वर्कस्टेशन असं सेट केलं की मग आपण निश्चिंत होऊन आठ तास काम करू शकतो.
हम्म. इथेच तर सगळ्यात मोठी चूक होते.
अच्छा.
अर्गोनॉमिक्स हा समस्येचा फक्त एक भाग आहे. कितीही योग्य स्थितीत बसलात तरी एकाच स्थितीत जास्त वेळ बसणे हेच मुळात चुकीचं आहे.
हम्म.
म्हणूनच सूत्रांमध्ये वारंवार सांगितलेली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नियमित ब्रेक घेणे.
हो, एन I एचच्या चेकलिस्टमध्ये म्हटलं आहे की दर तीस मिनिटांनी जागेवरून उठा.
बरोबर.
पण हे आदर्श परिस्थिती ठीक आहे. जेव्हा एखादी महत्वाची डेडलाईन जवळ येते, तेव्हा दर तीस मिनिटांनी उठल्याने कामाचा फ्लो तुटतो.
हम्म.
मग ताळमेळ कसा साधायचा?
हा एक खूप व्यावहारिक प्रश्न आहे, पण याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
म्हणजे?
तो ब्रेक कामातला अडथळा नाही, तर कामाची गुणवत्ता वाढवण्यासाठीची एक गुंतवणूक आहे. यामागे एक महत्वाचं वैज्ञानिक कारण आहे.
काय आहे ते?
जेव्हा आपण जास्त वेळ बसून राहतो, तेव्हा आपल्या शरीरातील लायपोप्रोटीन लायपेज नावाच्या एन्झाईमची क्रिया जवळपास नव्वद टक्क्यांनी मंदावते.
लायपोप्रोटीन लायपेज हे काय काम करतं?
वा. हे एन्झाईम आपल्या रक्तातील चरबी म्हणजे फॅट्स शोषून घेऊन त्यांना ऊर्जेसाठी वापरण्याचं काम करतं.
ओके.
जेव्हा त्याची क्रिया मंदावते, तेव्हा ती चरबी जाळली जात नाही, तर ती थेट शरीरात साठवली जाते.
अरे देवा.
यामुळेच लठ्ठपणा आणि हृदयरोग यांचा धोका वाढतो. जेव्हा तुम्ही फक्त दोन मिनिटांसाठी उठता आणि चालता, तेव्हा या एन्झाईमची क्रिया पुन्हा सुरू होते.
अरे वा, म्हणजे ही समस्या फक्त आपल्या हाडांची किंवा स्नायूंची नाही, तर थेट आपल्या मेटाबॉलिझमवर म्हणजे चयापचय क्रियेवर परिणाम करते.
अगदी बरोबर.
बसण्यामुळे आपल्या शरीरात चरबी जाळण्याची प्रक्रियाच मंदावते आहे, हे फारच धक्कादायक आहे.
म्हणूनच आजकाल ॲक्टिव्ह वर्कस्टेशन्स खूप लोकप्रिय होत आहेत.
जसे की सिट स्टँड डेस्क.
हो, जिथे तुम्ही डेस्कची उंची बदलून उभं राहूनही काम करू शकता.
बरोबर. एका अभ्यासानुसार सिट स्टँड डेस्क वापरल्यामुळे बसण्याचा वेळ दिवसाला एकशे त्रेचाळीस मिनिटांपर्यंत कमी होऊ शकतो.
पण सतत उभं राहून काम करणंही थकवणारं असू शकतं, नाही का? त्याचे काही वेगळे तोटे नाहीत?
नक्कीच आहेत. सतत उभा राहिल्याने पायांवर, विशेषतः टाचांवर आणि कमरेवर दाब येतो, व्हॅरिकोज वेन्सचा त्रास होऊ शकतो.
मग काय करायचंय?
त्यामुळे सिट स्टँड डेस्कचा अर्थ फक्त स्टँड डेस्क असं नाही. सर्वोत्तम उपाय म्हणजे बसणे आणि उभे राहणे यात सतत बदल करत राहणे.
म्हणजे एक प्रकारचं संतुलन.
हो, साधारणपणे प्रत्येक तासात तीस चाळीस मिनिटे बसा, पंधरा वीस मिनिटे उभे राहा आणि पाच मिनिटे चाला किंवा स्ट्रेचिंग करा. हालचाल हीच गुरुकिल्ली आहे.
याचाच अर्थ फक्त योग्यरित्या बसणे किंवा योग्य वर्कस्टेशन असणे पुरेसे नाही. शरीराला सक्रिय ठेवणे आणि विशिष्ट व्यायाम करणे हेही तितकेच महत्वाचे आहे.
अगदी बरोबर. क्लिनिकल मार्गदर्शक तत्वानुसार तीव्र मानदुखी आणि कंबरदुखीवर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे मल्टीमोडल केअर.
Multimodal care.
हो, हा एक महत्वाचा शब्द आहे. याचा अर्थ एकाच गोष्टीवर अवलंबून न राहता अनेक उपायांचे मिश्रण करणे.
म्हणजे?
म्हणजे अर्गनॉमिक्समध्ये बदल करणे, नियमित ब्रेक घेणे आणि त्यासोबतच तज्ज्ञांच्या देखरेखीखाली व्यायाम करणे. संशोधनातून हे सिद्ध झालं आहे की केवळ एकच उपाय करण्यापेक्षा हे मिश्रण अनेक पटीने अधिक फायदेशीर ठरतं.
आणि चांगली गोष्ट ही आहे की यासाठी आपल्याला जिममध्ये जाण्याची किंवा महागडी उपकरणं घेण्याची गरज नाही.
अजिबात नाही.
आपल्या स्रोतांमध्ये, जसं की मेयो क्लिनिकच्या मार्गदर्शिकेत, असे काही सोपे व्यायाम दिले आहेत जे आपण आपल्या डेस्कवर बसल्या बसल्या करू शकतो. सुरुवात मानेपासून करूया.
हो, मानेसाठी सगळ्यात प्रभावी व्यायाम म्हणजे चिन टक.
चिनटक.
हो, याची कल्पना करणं सोपं आहे. तुम्ही सरळ बसा, समोर पहा आणि तुमची हनुवट्टी मागे खेचा, जणू काही तुम्ही डबल चिन बनवत आहात.
अच्छा.
मान खाली झुकवायची नाही, फक्त मागे घ्यायची आहे. पाच सेकंद धरून ठेवा आणि सोडा. असं दहा वेळा करा.
हे ऐकायला खूप सोपं वाटतंय, पण दिवसातून आठ तास चुकीच्या पद्धतीने बसल्यामुळे होणारं नुकसान खरंच अशा पाच सेकंदांच्या व्यायामाने भरून निघू शकतं का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा व्यायाम जादू नाही, पण त्यामागे विज्ञान आहे.
काय आहे ते?
जेव्हा आपण मान पुढे झुकवतो, तेव्हा मानेच्या मागचे स्नायू सतत ताणलेले राहतात आणि कमकुवत होतात, तर पुढचे स्नायू आखडतात.
हं.
चिन टक हा व्यायाम बरोबर उलट करतो. तो मागच्या ताणलेल्या स्नायूंना आराम देतो आणि पुढच्या आखडलेल्या स्नायूंना बळकट करतो.
अच्छा, म्हणजे तो स्नायूंचा तोल साधतो.
हो, आणि मानेला तिच्या नैसर्गिक स्थितीत परत आणायला मदत करतो.
समजलं. म्हणजे हे स्नायूंना रिट्रेन करण्यासारखं आहे.
खांद्यांसाठी पण असाच काही सोपा व्यायाम आहे का?
आहे ना, त्यासाठी शोल्डर ब्लेड स्क्वीज हा उत्तम व्यायाम आहे.
तो कसा करायचा?
खुर्चीत ताठ बसा. आता कल्पना करा की तुमच्या पाठीच्या दोन फताड्यांच्या मध्ये एक पेन्सिल आहे आणि तुम्हाला ती पकडायची आहे.
ठीक आहे.
त्यासाठी तुम्ही खांदे मागे खेचून त्या दोन्ही हाडांना जवळ आणण्याचा प्रयत्न कराल. पाच सेकंद ही स्थिती टिकवा आणि मग आराम करा.
यामुळे काय होतं?
यामुळे छातीचे आखडलेले स्नायू ताणले जातात आणि पाठीचे कमकुवत झालेले स्नायू मजबूत होतात. पोश्चर सुधारण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे.
आणि कंबर, जी बसण्याचा सगळ्यात जास्त भार सहन करते, तिच्यासाठी काय?
कमरेसाठी seated lower back rotational stretch खूप फायदेशीर आहे. खुर्चीत बसा, पाय जमिनीवर ठेवा.
हं.
आता हळुवारपणे तुमचं शरीर उजवीकडे वळवा आणि उजव्या हाताने खुर्चीची पाठ पकडा. तुम्हाला पाठीच्या कण्याला आणि कमरेला एक छान पीळ जाणवेल.
किती वेळ थांबायचं?
श्वास घेत रहा आणि तीस सेकंद थांबा. मग हळूच मूळ स्थितीत येऊन दुसऱ्या बाजूलाही तसंच करा.
छान.
यामुळे पाठीच्या कण्यातील ताठरपणा कमी होतो आणि रक्ताभिसरण सुधारतं.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण तीन चार महत्त्वाच्या गोष्टी शिकलो असं म्हणता येईल.
हं.
एक, बसणे हे नवीन धूम्रपान आहे हे वाक्य अतिशयोक्ती नाही. आकडेवारी सांगते की ही एक गंभीर आरोग्य समस्या आहे.
दोन, यावर उपाय म्हणून फक्त एका गोष्टीवर अवलंबून राहू नका. मल्टीमोडल केअर हा दृष्टिकोन ठेवा, म्हणजे योग्य अर्गोनॉमिक सेटअप.
नियमित ब्रेक.
हो, दर तीस साठ मिनिटांनी नियमित ब्रेक घेणे आणि आपण आत्ता चर्चा केलेले साधे व्यायाम करणे, या सगळ्या गोष्टी एकत्र करणं आवश्यक आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे हालचाल. सतत बसणे किंवा सतत उभे राहणे दोन्ही टाळा.
बरोबर.
शक्य असल्यास ॲक्टिव्ह वर्क स्टेशन्स जसे की सिट स्टँड डेस्क वापरा आणि बसणे, उभे राहणे व चालणे यात बदल करत राहा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा अंतिम उद्देश बसणं पूर्णपणे टाळणं हा नाही, कारण ते आपल्या कामाच्या स्वरूपात शक्य नाही.
बरोबर.
पण त्याबद्दल जागरूक राहून दिवसभरात त्याच्या दुष्परिणामांना सक्रियपणे सामोरे जाणे हे आपल्या हातात आहे.
हं.
या लहान पण सातत्यपूर्ण सवयींमुळे आपल्या आरोग्यात मोठे आणि सकारात्मक बदल घडू शकतात.
आणि ही फक्त शारीरिक आरोग्याची बाब नाही.
तर मानसिक आरोग्याची पण आहे.
हो.
यामुळे कामावरचा थकवा कमी होतो, एकाग्रता वाढते आणि तुमची उत्पादन क्षमताही सुधारते.
आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
हं.
आपण आपल्या कामाच्या दिवसाची रचना नेहमी कामाच्या डेडलाईननुसार करतो. हे काम इतक्या वेळात पूर्ण करायचं आहे, ही मीटिंग अटेंड करायची आहे.
बरोबर.
पण आपण हीच रचना आपल्या शरीराच्या गरजेनुसार का नाही करत?
हा खूप महत्वाचा आणि मूळ मुद्दा आहे.
पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादं मोठं काम सुरू कराल किंवा तुमच्या कॅलेंडरमध्ये एखादी लांब मीटिंग टाकाल, तेव्हा त्याच वेळी त्यात शरीरासाठी ब्रेक कुठे आणि कसे घ्याल याचंही नियोजन करा.
हम्म, हा चांगला विचार आहे.
तुमच्या टू do लिस्टमध्ये स्ट्रेचिंग ब्रेक हा सुद्धा एक टास्क असू शकतो. हे लहानसं नियोजन तुमच्या आरोग्यासाठी एक मोठी गुंतवणूक ठरू शकते. तुमचं शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल.